तर तुम्ही माणशी ही भाजी मेंढली नाही कशी, जरा फणस जरा किंचित कोवळ होतो, नाही तर फणस बरं होतो. पण माझ्या गव्हाचा अंदाज चुकलेला.
<laughs>
हॅलो,
खयस
अरे खाली इलोय कशाक रे?
बाबलोनी मी इल्लाव मग
इला हा मग यावा काय ता खावा आणि जावा घरा.
काय मुलांना येणार
<laughs> ए ए पुणग्या बोला काय तर खावा आणि घराक जावा.
तू दी तोपर्यंत येतच ती, नाही मी घरात जातोय.
अरे होऊन दे तरी ती.
एक तर चोरीचो फणस तो.
<laughs> चोरीचं पण
बघला हसला त्याका म्हटला
पुणग्यान सांगितलं काय तर खावा आणि जावा.
मी ऐकलंच नाही.
पाणी आणजा तू, पाणी मी जातोय.
होय म्हणजे मी ऐक काय बघ
तू भाजी नसली तरी झाला, तुझ्या भाजी यायच्यात नाही.
होय रे, भाजी द्यायचा मुराक नको ती.
काय आणला नाही तुझी भाजी, पाणी आणजा तू. मुरादे नाही तर शिजाने. कसा चोर चोर कसा असता माहितीये आईच्या गावात.
काय दा ए घेता भाजी हवी तर ती हिरवी देत
आता माका नको तुझी भाजी, मी हिरवी नको माका, नाही म्हणजे नाही.
जा मग उडत तिकडे ऐकण्याच्या पलीकडे.
आणजा एक गरू बघते मीठ लागलं, एकच गरू आणते ह्या मियाला चमचो आणि दाखव टाकू नको खाताना, मी नाही म्हणून चांगलं खात.
निस्क निस्क
<laughs> काय काय काय
लुचकुटो म्हटलंय, लुचकुटो.
माझी भाकरी खाऊची रवली तेवढे तुम्ही.
मी एका चांगलो जॉब दिले, दोन महिने राखाचा,
दिवसाचा पेमेंट
सहा हजार रुपये देतोय. हैसून थंयच राखाचा तुका का
क्या बात है बघ.
हो, माका नाही परवडली. का सांगता राग सांगता ना सांग.
मायला टाकून जा आणखी एक ग्लास पाणी घेऊन
हम्म
तुझ्या वेळा नाचत राहा.
जा पटकन जा गाणी.
माझी अंगठी फोडण्याक देऊची नाही माझं गोय येता तुकडे.
आणि वाईट जरा दोन मिनिटं खाली येशील.
हम्म
काय तुझो गो घेऊन बसते का? मग पटला का फाजील तोंडाचा.
<laughs>
जा एका बाजूला तुका भाजी तण वाटताला.
बरोबर आहे. त्याला याची पाठ धर पांदी.
तुझी दरीत तर बघ म्हणून तुका
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले सकाळी सकाळी स्वागत करतो. सकाळी सकाळी म्हणायला नको, कारण की आता वाजले आहेत <clears throat> साडेनऊ वाजून गेले आणि कारण आज उठायलाच उशीर झाला आहे. आठ वाजता उठलो आहे, फ्रेश वगैरे होऊन नाश्ता वगैरे करून आता चाललो आहे पूनमकडे, कारण पूनमचे सकाळपासून जवळपास चार पाच फोन येऊन गेले. एवढे चार फोन कशाक केलं सकाळपासून?
जेव
माका वाटलं काय स्पेशल आहे म्हणून आपलं इलय मी काय गडबडीत.
तुका फणसाची भाजी.
फणसाची भाजी <laughs> काय तुका सांगणार,
मग काय, सकाळी उठणारो माणूस,
आज जरा लेट झाला.
डोळे सुजले कसे तुझे?
रात्रीचं जागरण असतं तिकडे, तुका काय माहिती.
होय खरा, माका काय माहिती.
मग तू हय रवतस जंगलात, तुका तकडची खबर नाही हा. मग पुष्पाताई जमताय? हां जमून घे.
काय म्हणतो मग, चहा वगैरे वगैरे?
बघूया आधी तुमचा काय तर होऊन दे.
आज कोण म्हणताय तू राखना आहेस तिकडे वांढरांना?
कोण हय तुका काहीतरी खबरी येतात ते.
<laughs> होय होय, तू राखणाच असं माका कळला.
जावचं आमका तिकडे जरा पाटाचा पाणी आणू.
पाटाचं पाण्याने जायचं मग तुला तिथे ठेवलाय राखायला.
मी जाणार पाटाचा पाणी आणू.
तू जातेला पाटा तोंड बघायचा.
मग आज तर तुमका माहिती तुका येवचा तर ये.
मी नाही येत, माका शाळेत खाना करूक जाऊचा नंदनच्या.
बरं
आज मी आहे आचारी.
रोज रोज तुका काय ना काय जेवणाची ऑर्डर असतात.
मग
बरं एक दिवस हे का पाठव, म्हणजे पोरांका पण बरा वाटत, नवीन काहीतरी सवय लागली. भारी, आज काहीतरी छानच झालं. कोण आहे आजचा शेफ? नटापटा करून बसली असते पटापटा. आज बोलत नाही तर असं काय? बटन दाबून गेलो.
काय म्हणत
फणस कितीचे काढलास?
तुका? आमका ह्या दाखवचा होता पण तुला वेळच नाही.
काय दाखवायचं आहे? गरे तळलेले माका वेळ हा.
तळलेले का रे? नाही, भाजी दाखवची होती.
मग काय दाखवचा?
वांगी मरणाची झाली आहे तुझी.
फल आणलंय पंधरा होती.
होय घेऊन येतो.
हं
हा हा
शेजाऱ्यांका दिलं चार चार, बाकीचे आणले. कापटा बिपटा केला.
करश्या कापटा. मग माका आणायची होती, बघूया तरी काय तुझ्या वांग्याची जी होती ती.
अरे तुझं तर ते दिवशी नेलेलं झाड असं झालेलं तर असं झालं आता नशिबाने.
हम्म झाला केळीचो घड पिका खोय पिका खोय की मजा येते रे याची, जाम मजा आहे तुझी.
हा अजून कधी पिकणार तो? म्हणजे कधी पिकणार पण तो? झाले आता ते का गणपतीपासूनच ना तो?
काढूक झालो तो हुतूर तू असतलो मुंबई की केळ्याचो घड असतलो गावाक.
कसा कसा कळणार पिकलं तो?
मग आमचो पिकता, आमच्या झाडावर पिकता, आम्ही काढतो.
झाडारच पिकता?
मग ह्या खातत कोण खातात कोण खाता कांडे चोर.
चानी कांडेचोर हय येतं तकडे नाहीत मग कांडेचोर.
मग
हय येता, हय असता, हय असता,
त्यांका येत
हम्म
रात्रीचो हय असता, हय
डोळ्यावरसून बघायचा, मिल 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 डोळे बघताचे मिल मिल.
तकडे नाही मग कांडेचोर.
हय पण असता.
हॅलो.
काय हो
खंय हो तू?
बाबलो गया?
बाबले भाकरी खाता तू आग्रात जा लवकर ये.
बा बाबलो भाकरी खाता फोन उचलत नाही कधी बसना.
अरे तू आता हागाक गेलो.
हो का?
हा, तू आग्रात जा, आग्रात जा पटकन.
हा त्याका पाठवून देवा जरा.
हा देतोय, तू आग्रात आणि जा वांद्रे येते.
हां हां ओके.
तर अशा प्रकारे आजचो काजीतलो नी कलमातलो राखणो विनू.
आधी रेसिपी बघूया पटापट.
इटम ना ताई राखणं बदललो.
म्हणजे वांदरांचा काय खरा नाही.
वांडर का राहणार नाही तू गेल्यावर, तिथे नाही पळणार ते. मग ह्यो माणूस कोणतरी वेगळोचा. पुष्पा हान गो टोपाकडे पटकन जरा ह्याच्यातून सप्लाय करूया की बघूया.
राखना काय एवढा बसा ना, मोबाईल ढवळीत राहायचो मानी काय.
मग वांडर येऊन खाऊन जाऊन दे.
मग झो झोपाळा लावलेला तिकडे बाबलो झोपा नसता मोबाईल ढवळीत.
काय सांगत हो, म्हणून त्याचा दोन तीन गटाळा पाडला त्याचा.
<laughs> तर मित्रांनो बघा आता रेसिपी चालू होते. कैची गो?
फणसाची भाजी ह्यो काय खात नाही हा, हे काय आवडत नाही ना, नाही आवडत.
फणसाची भाजी. माका नाही आवडत, पण मुंबईवाल्यांका सगळ्यांका आवडता, फक्त माकाच काही ते आवडत नाही. त्याच्यात जर जवलं बिवलं घातलंस ना, घालतात काय गो?
घालत
हां मग तसा काहीतरी असत तर मग काय. पुष्पा दादा, अरे वा, असं बघा
चमचो एक घे.
पुष्पा काही बोलतो पण तसा चांगला बिचारा बरा जाता, माझा काम अर्धा करून येता. <laughs> मी नंतर जाईन तर आधी जाता, कारण की बघा रेसिपी बऱ्याच दिवसांनी तुमका रेसिपी दाखवलेली नाही, ती दाखवची आहे. म्हणजे आता ह्या व्हिडिओ दाखवीत नाही आहे, नाहीतर ह्यो व्हिडिओ मोठं होईल कसं काय. आता मालवणी चॅनल आमचा मालवणी रायता, मालवणी चॅनल नावच विसरलं त्या चॅनलचं, मालवणी रायता पुणग्यासाठी खास चालू केलेला होता चॅनल, पण आता
पण ते रेसिपीचा आवड बेटा काय होता,
को
काय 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 सांग सांग आधी, हय सांग हय सांग हय सांग खाली
रेसिपीचा आवड.
रेसिपीचा अवॉर्ड, रेसिपी बनवा त्याच्यासाठी अवॉर्ड, उगाच तुमका अवॉर्ड देवची होत, रेसिपीचा अवॉर्ड वया रेसिपी. आता ही आम्ही वर्षान रेसिपी करता. जायच होतं ना, हां पटाक्कन ये असतील तर त्यांका सांग जरा येता.
हो म्हणजे खावा म्हणून सांगतात तुका.
जरा वेळ थांबा, येता तो मेन राखणं येता, मी आपलं असंच दिलंय. रेडी? नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या नाही नाही
ए मालवणी रायता
हां <laughs>
चमचो बिमचो ह्या घेतलेला नाही तुमच्या, म्हणजे सगळ्यांनी आपल्या अंदाजावर.
हम्म
ही मोहरी अशी तडतडा होई, म्हणजे नाचा होई अशी मोहरी ती
हम्म मग ह्या पुष्पाक पण सांगत जा, कारण की ते दिवशी मी येले तेव्हा त्याची पुष्पाची मोहरी नाचली नव्हती, ते का ते का सांगितलं अरे ता माका पुढचं सांगता, त्यांना पहिली मोहरी टाकली आणि तेलात मग गॅस पेटवल्या ना, तो व्हिडिओत कळत का बघ.
नाचली ना. हा. हा बघ, त्याच्यानंतर ती मोहरी नाचली की आपण जिरा टाकायचा की ताव असा जिरा तडतडणार चांगला मस्तपैकी.
मग जिरा जिरा पण नाचा काय त्याच्यावर. हां ये बा
तर ह्याच्यातच मी अशी किसनीवर छोट्या लसूण धरून हे बघा साला सकट अशी किसून घालणार आहे.
फोन वाजलो.
थांब एक मिनिट. तर
हम्म <laughs>
गावात तर हे मध्ये मध्ये आमचे फोन असे येतच राहणार, त्यामुळे बघा कलर हे थोडे कॅमेरा ओकडे दाखव सरळ, तर असं कलर येऊ का बघा.
हम्म हम्म
फणसाची भाजी भारी लागता.
बनवणारा पण भारी वया, अगदी भारी लागणार.
हम्म हम्म ताहात ती काय तर पॅटीस.
थांब गो बाय,
अरे
पॅटीस काय तर करता मग
थांब गो जरा, होय थांब, होय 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 थांब, झबडे थांब, होगडे थांब.
फणसाची भाजी करता.
हम्म.
फणस आणलं कोणतो?
थांब तुका सांगते आधी वाईट. तर अशा प्रकारे आता आपण फोडणीक भाजी घालणार आहोत.
हम्म. अरे आता पण असा आवाज आवाज येऊ गयो.
हा चुरचुरीत आवाज येऊ.
क्या बात है. हा
तर अकडे तकडे कोणतरी आवाज येत तुमका, माका हाक मारता कोणतरी.
<laughs>
हो हे ना मागलेले तुका नाही भेटायचो आता, मागलेच तरी भेटायचो ना, शंभर दिलंच तरी भेटायचं ना. काय मागू घे तुमका सिटियन मागा काय करूचा लागता. जरा थांबा. तर अशा प्रकारे आपली भाजी झालेली नाही हा, त्याका उकळ येऊन देत होता.
होता.
मेंढरा हवी.
हम्म भाजी चांगली मेंढली की मस्त लागता. तरी तुमका मनात पुन्हा मुंग्यान काय भाजी केल्या ना, पण ती भाजी आता अशीच घाईवर राहते, कारण पाठी ही प्रेक्षक मंडळी आमची बसलेली आहे,
<laughs>
त्यांका थांबून ठेवलंय येतील म्हणून.
ते थांबून ठेव, ते ह्याच्यात झाकण ठेवूया, उकळ लागली नंतर त्यांका आपण भाजी मध्ये मध्ये ढवळताना दाखवूया.
हम्म. ओके
त्यामुळे टिक करते तेच.
झाली गो. झाली.
होय कशी हे सगळं उचलून ठेवते, तू इथेच बसून राहा तोपर्यंत.
ओके
तर अशा प्रकारे भाजी होता आणि त्याच्यात मीठ निंग खोबरा आणि कोथिंबीर घालूची.
भाजी होता. नशीब तुझ्या लक्षात आ, माकाडला विसरलं.
काय खुळग्या की काय या
आता एवढी लोकं येली माका तर त्याच्यात विसरलंस तू.
अजिबात इसराचोय नाही, मेमरी कार्ड शार्प. हा हे किती जीबीचा तुका माहिती आहे?
हम्म. किती
बत्तीस जीबीच्या पुढे चौसष्टच्या जीबी.
बस एवढाच हा. छे मागे हा मग तुझा मेमरी कार्ड. <laughs> काय हम्म.
काय सांगता, थांब या ठेवून लय लय केलंस तुम्ही माणसा ह्या नक्षी काम. तर हे काल पॅटीसची ऑर्डर घेतलेली होती, त्याचा या नक्षी काम हा. तर तुमका आमच्याकडे आता अशाच रेसिपी पण विनू आहे नसताना जास्त करून मुंबईत असताना तर ह्यो असा तागत मी काय तर माका जमत तेवढा आटोकाट जीवाचा प्रयत्न लावून रेसिपी करणार. आता वाट बघतोय कारण मी झाल्या लगेच खाणार.
भाऊची तूच खाणार हं?
मीच का म्हणजे खातली पण बाकी थोडी नंदनच्या शाळेत घेऊन जातोय.
हम्म.
ह्यो काय खाणार नाही हा बाबलो आमचं काय. तर हेका आवडतात भजी, तर एका संध्याकाळी जमल्यास भजी देवची होत वाटभर
हम्म. अरे क्या बात है. हा ये बात असं काहीतरी चांग छान करत राहा.
असं काहीतरी सांग. तर संध्याकाळी कांदा भजी आपण बुधवार असतं तर त्याच्या जवलो बिलो टाकून कांदा भजी दाखव दाखवतो.
ओके.
तर तुम्ही माणशी ही भाजी मेंढली नाही कशी, जरा फणस जरा किंचित फणस जरा किंचित कोवळ होतो, नाही तर फणस बरं होतो, कारण माझ्या गव्हाचा अंदाज चुकलेला.
<laughs> तर मित्रांनो मागे तुम्ही बघत बघ बघत असाल होते बघा, एका साईडीक भाजी शिजता, दुसऱ्या साईडीक कुणग्या भाजी खाता, दोन्ही पण कामं चालू होत.
हम्म. हम्म.
आणि पुष्पाताई तकडे वांडर राखता, मरमर मरता.
मरमर मरता असला.
आणि आता
कोणचे कोणचे वांडर राखतात? हा वांडर राखता की कलमाची झाडं राखता असं सांग, कोणचे राखता ते?
तात आमचेच राखता, पण त्याचे फोन येतात.
हम्म.
बघूया काय चालू आता कडे.
झाला
हा
झाला काय?
होय होय झाला झाला, ये खाऊ के
अरे भाजी नाही येतो की ना भरण्यात.
मग. हो येतं ही हो का इलय. हा चल,
तर वांढरांनी काय आली?
नाही नाही इलय इलय. आता बघा वांडर राखता तर माका तकडे जाऊ काय आता, बरोबर टाइम झालेलो हा. आणि तुमका मी मगाशी सांगितलंय की आता आपण जाणार आहोत पाटाचा पाणी खैसून येतात दाखवू, पण तो बाबलू एकटोच गेलेलो हा, त्यामुळे ते आता फजिती झालेली आहे. तर आता चाऊक मिळणार नाही हा, पण आपण नाही येतं मी परत.
तुला चहा वगैरे नकोच आहे?
आणि हां बरं का मित्रांनो, ही जी रेसिपी तुमका दिसता ती जो बघूची असात तर ती आमच्या दुसऱ्या चॅनलवर हा, मालवणी रायता नावाच्या चॅनलवर ही रेसिपी मस्त सविस्तर टाकलेली आहे पूनमताईची रेसिपी, ती बघूची असतात तर मी ह्या व्हिडिओच्या शेवटी त्याची लिंक देत आहे.
हम्म. हम्म. मालवणी.
नाही मिळाली लिंक आताच जाऊन बघूची असतात तर मालवणी रायता चॅनल सर्च करा आणि थंय तुमका मिळात.
असे पटापट या करशा ना की डायरेक्ट.
हां,
<laughs>
कारण की ही जी रेसिपीचो व्हिडिओ हा तो आधीच गेलेलो हा आणि ह्यो तुमका लेट जाता.
हा
हां, त्या त्या रेसिपीत मी ह्या दाखवलेला
हे सुरंगाचे हार म्हणजे सुरंगीचे गजरा.
सुरंगीचा गजरा, हार काय म्हणता.
आम्ही हार मानतात, ते गजरा म्हणतात तरी.
ओके ठीक आहे, हां ठीक आहे चल.
तर आमच्याकडे हार म्हणतात गावच्या भाषेत. तुमका काय म्हणायचा तसा म्हणा,
आणि ही अशी वसंत ऋतूत फे फुलणारी रान फुलं आहेत, रानात येतात नाही?
मग रानातच येतं.
हां, तर वसंत ऋतूत फुलणारी फुलं आहेत ही.
तर ह्याच्यावर वैशिष्ट्य म्हणजे काय माहिती आहे तुमका? ह्याचो वास दोन दोन तीन वर्ष.
सुगंध सुगंध, हां मग सुगंध सांग.
थांब रे जरा, मी वास सांगणार, त्यांका सुगंध सांगणार नाही.
हां ठीक आहे. <laughs>
तर ह्याचो सुगंध तुमका वासच येतलो.
हां
ह्याचो सुगंध तुमका दोन एक वर्ष म्हणजे हे जरी सुकले ना मग आमची ती जगवाजांची आई ना बायको तसेच ठेवायचे पुढच्या वर्षी तागत नाही.
किती? दोन एक वर्षा, दोन एक वर्षा सुगंध रवता?
मग असे पुस्तका अशा ह्याच्यात ठेवायचे पुस्तका.
व्हायला ह्या माहीत नव्हता, ह्या नवीन.
मग ह्याचो सुगंध तू ह्या मी सांगते ते ऐका, ह्याचो सुगंध वर्ष दोन वर्ष पण राहू शकता.
हम्म हम्म
बाटलेत पण पाणी येत ठेवतात हे घालून, समजला?
ओके हम्म समजला.
ऐका तुमका सांगतोय, तुमका ह्यो ताजो माळलास तरी ताजो माळलास ना तरी याचो वास असोच येतलो.
हम्म
आणि सुकलेलो माळ सुकलेलो पण माळतं काय काय जण, पण याचो वास तसोच येता, समजला?
हम्म ओके समजला, आता चांगला समजला, बोललोय ना तू सांगितलंस आणि समजला नाही.
हा मूर्ख, किती दिवस मूर्ख म्हटलं ना, हे डिलीट करून टाका या आठवणीन टाक डिलीट करून, समजला?
<laughs>
<laughs> तर ह्यो चुकान शब्द इलो कारण असोच येतो लोक कधी कधी, नाही तर मजा मजा येणार नाही.
हम्म. मजा नाही. हम्म.
तो कोणाक हवे असले हार तर तुमका मिळणार नाही, तुम्ही थंयसूनच बघा.
हम्म. <laughs>
<laughs> कारण कारण हे आम्ही मारणार, मी नी पुष्पा असे दोन घेतलेले आहेत.
ओके ठीक आहे.
हे माझी मैत्रीण घेऊन इल्ली मग अशी तुम्ही मालवणी रायत्यावर बघता त्यांचो कालावा होतो तो <laughs> कॅमेऱ्याच्या पाठी त्यांचो कालावा होतो, तर ते हार घेऊन इलेली मैत्री.
हां. मग आता भाजी खाऊन झाली तुझी?
हा भाजी खाऊन झाली, छानच झाली ती, छानच झाली, छान छान छान.
कशी झाली भाजी? छानच झाली. अरे वा. मग ही छान छान भाजी बघण्यासाठी तुम्हाला मालवणी रायत्यावर जावं लागेल.
तुम्हाला माहितली हा तुमका छान छान भाजी बघूची असली ना तर मालवणी रायत्यावर जाऊचा लागात.
हां हां.
थंय जाऊन आमचे प्रत्येक व्हिडिओ बघा, काय असे अफलातून व्हिडिओ
<laughs> वर्ष वर्षभरान येतात पण येतात.
वर्षभरान येतात पण येतात, असा नसान येतं.
<laughs> हां.
पण ते जरा आता आता काय एवढा एकच वर्ष माझा राहिलेला, त्याच्या कारणानंतर मी तुमका म्हणजे रेसिपी आता दाखवणार, कारण जरा हे नवीन झॅकपॅक होणार तर तुम्ही बघशाल <laughs> झॅकपॅक काय होणार आता, मग बघल्यावर तुमका कळात.
हम्म. हम्म. चला मग आता आम्ही जाऊ, निघू तिकडे, पुष्पाताई वाट बघते.
हा तू जा जा बाबा जा जा जा.
तर मित्रांनो अशा प्रकारे पुणग्याकडचे गजाली मारून झालेले आहेत आणि आता मी आग्रात चाललो आहे, कारण बाबलो गेलो हा. मगाशी तुमका सांगितलं आहे या पाटाचं पाणी हा या बघा त्याचा संत गतीने जायत होता, तर त्याका जरा फास्ट करूचा होता, कारण की आमचं पालट हा त्यासाठी जायचा होता. पण बाबलो एकटोच गेलेलो हा आणि तो गेल्याबरोबर बघा पाण्यात पाणी तुमका आता व्हिडिओत कळत नसत, फास्ट चालू झालेला आहे एकदम. त्यामुळे तो पोचलो त्यांना त्या काम केलं ना. आणि दुसरी आपली मॅडम हे बघा, मी तकडे रेसिपीचा शूट करत असल्या कारणान माझा काम ह्याच्यावर दिलेला होता. मग कसे कसे काय वांडर कसे काय
आधी दोन वाजता ते वांडर राख इना येणार वांडर नेले इले होत ते कोण बाबला पिट्टा आता.
<laughs> कसे काय होता वांडर? मग तू बाबलू इलो परत जाऊन इलो, रिटर्न इलो पण.
हम्म हम्म
मग आता काय चाललं खाऊ?
मी भाकरी खाते ती भूक लागली.
हम्म, भाजी केलेली आहे तुझ्यासाठी, तू तिथे आळाप मार आता पटकन जाऊन. छान आहेस, बरं चाललंय तुझं.
चप्पा ते वाट बघतो इनो खाया इनो खाया वांडर राखा
इनो तर ह्या करीत होतो, सांगायचं ना रेसिपी करीत होतो, वर्षभरान पुण्याक जागितली ती सांगितलं ना. आता मी केलंय म्हणून तू जातं खात खाऊक जातं.
काय तू पोटा फोटलं जसं का उजवडच पाडलं.
<laughs> मग या व्हिडिओच्या शेवटी मी या पाटाच्या पाण्याची लिंक पण देईन. जेव्हा मी सुरुवातीला गेलेलो तो व्हिडिओ बऱ्याच जणांना आवडलेला, कारण की बऱ्याच जणांचं तेव्हा प्रश्न होते की पाटाचं पाणी येतं कुठून, तर तो दाखवण्यासाठी आम्ही दाखवलेला होता. त्याची लिंक मी तुम्हाला देईन. आणि अशा प्रकारे मरमर मरून बाबल्यान पाणी आणल्या ना, तो बघा साफसफाई करतात अजून.
काय
अरे काय तुका काय सांगितलेला होता माका सांग जाताना.
कधी कधी सांगा तोपर्यंत गेलाय.
मग मी येणार होतोय,
मी फोन केलाय, तू उचलला काय?
फोन केलेलं मग फोन सायलेंटवर होतो, रेसिपीचा शूट चालू होता.
मग हा हा.
वांडर होय भरली.
वांढरांसाठी माणूस पाठवलेला आहे मी.
त्याका नेती उचलून.
<laughs> मग बारा ते किती वाजता लागत पाणी?
तीन वाजे दुपार.
म्हणून ह्या पाणी फास्ट केलेला.
हम्म.
मग आता कसा जोरात येला
फास्ट केला नाही आणला, कारण कोण गेलाच नाही दोन दिवस पाटा.
म्हणून तर स्लो झालेला.
हम्म.
मी गेलो असतं अजून फास्ट करून आणलं असतं.
बरोबर आणशी काय माहिती सांगतो आज आणला याच्या दिवशी करा मळला बघ.
<laughs> या
मी बाबू तिकडे गेलो, मी नशी तिकडे येईलय नाही घरान धों मुळासूनच मळला जा बघ.
कसा काय मोडला? वांढरांमुळे? वांढर नाचत होते की काय?
वांडर ते रोज
या बघा, या असं उगाच तर फोर्सने पाणी येत नाही, त्याच्यासाठी अशी मेहनत करूची लागतात ना बाबल्या. सांग काय तर
रोड ढीगभर पत्तर होतो वर पाईपात.
तरी एवढा फासा नाही आणलंस पाणी पहिला होता तुझं.
पाणी कमी झालं आता.
पाणी आता झाला कमी, आता केली या कोणा लास्ट किती.
हे पिठी खाण्यासाठी असं मरावं लागतं.
हम्म, सगळ्यासाठी तुका मरावं <laughs> लागतं. आता तिथे भाजी खायला येशील त्याच्यासाठी किती मरावं लागलंय ते तुला किती माहीत आहे.
काय ते
आता भाजी खाऊ येशील ना, पुणग्यान बोलवलेला, बाबल्याक पाठवून दे.
तिच्या पुण्यन कोणाचं तरी पळून आणलेलो बनत असतो.
<laughs> आता आता थांब.
आता तू सांगा नको, मग सांग. खाऊन झालंय.
हा खाऊन झाल्यावर सांगा.
आधी सांगणार तर खाऊ द्यायची ना. भाजीचा काय बघा
पुणग्याव गो पुणग्याव खय पुणग्या नाही हा, खय गेला?
खाली
हे आमका भाजी देऊ सांगतो का?
नाही सांगणे. भाजी होऊची अजून पाणी मुराचा त्याच्यातला.
झाला मग अशी भाजीची रेसिपी करून गेली आणि आता पाणी पाणी मुरतं अजून.
मग
काही मेल्यानं टक्कवत असा. संध्याकाळी जाणार आहे आम्ही सुरंगीची फुलं काढायला.
उजेडच पाडणार तिथे.
कुठे काय जाऊचे काय जाऊचे काय जाऊचे?
सुरंगीची फुलं काढायला जाणार आहे. ते आम्ही कशाला सांगू? हम्म.
ते पुणग्या जाणार पुणग्या
तू काढला तू ह्या दोघ जण आला.
पुणग्या जाणार म्हणजे उजवडच पाडणार आता. प्राईस पिऊन बघूया.
हा काढला तू उजड
हे स्प्राईट बिटा
खया पाणी आता बॉटल पाळलं
नाही हा, पक टकवता.
पाणी या म्हणून सांगलंय तर स्प्राईट नाही आता, पिवचा पाणी आता नाही तर झाला नाही आता तयार.
सरबत म्हणजे तयार म्हणजे
बाबाजींनी केलं नाही आता तयार नाही झाला.
ह्या मेला कधी कारणात ठोकल्याशिवाय आज कर.
हॅलो.
खयस
अरे खाली इलोय.
खाली गेलं मग जाऊन दे.
होय. माझ्याकडे
बाबलोनी मी इल्लाव मग
दिला. हा मग यावा काय ता खावा आणि जावा घरा.
काय मुलांना येणार.
<laughs> ए ए पुणग्या बोला काय तर खावा आणि घराक जावा.
<laughs>
आणतो तू बघते टेस्ट मीठ लागला
ये हा ये
एकटा एकटा मी खालचो नाही.
काय येऊ दे.
चल.
तू दी तोपर्यंत देतच ती नाही तर मी घरात जातोय.
अरे होऊन दे चाली ती.
एक तर चोरीचो फणस तो.
<laughs> चोरीचं पण.
हा, बघला हसला त्याका म्हटला.
नाही चोरीची मागून घेऊन नाही तर कोवळू झालं.
हम्म. कोवळ म्हणजे चोरलेलं कोवळच असता, अजून कधी असता धांदरले करून काढूच असता आधी कोणी काढीत म्हणून.
<laughs> ही एकदम आतली वात मिळाली आहे मला.
आणि आणि ते पाणी फोडायचं नाही, मी आधीच सांगते आता.
आता कोण पाणी आम्ही नाही फोडीचा फोडणार
नाही तुका सांगान ठेवतोय.
नाही तर तुला फोडणार.
बेयाक मी सिमेंट मारीन.
मार माझा काय
पुणग्यान सांगितलं काय तर खावा आणि जावा.
मी ऐकलंच नाही.
पाणी आणतो तू, नाही मी जातोय.
होय म्हणजे मी ऐकलं काय बघ.
तू भाजी नसली तरी झाला, तुझ्या भाजी यायच्यात नाही.
होय रे, भाजी द्यायचा मुराक नको ती
काय आणला नाही तुझी भाजी, पाणी आण जातो मुराने नाही तर शिजाने. म्हणजे आम्ही नको खाऊया पहिली, लागले तर काही हेंका लागली.
<laughs>
आपण आधी खायचो ना, नाही ते ही यांची आयडिया आमका आधी घालती, मग गाडी पहिले आम्ही घाला, अशी आयडिया असतली.
मुरल्याची बाय
नको आमका, माका कळाला मी चाललोय घरात. का आधी एका चव बघून मीठ लाग, हेंकाच विचारायचं मीठ लागला का.
झाला पुणग्या खाऊन झाला.
मग काय नाही.
नाही कधी खाय त्या हिरवी खाऊची आखी
पुणग्या जर खाऊन झाला असा तर काय देणार तू? व्हिडिओ ता रेकॉर्ड झालेला.
काय दा
कसा चोर चोर कसा असता माहिती आहे आईच्या गावात.
ए घेता भाजी हवी तर ती हिरवी द्यात
आता माका नको तुझी भाजी, मी हिरवी नको माका, नाही म्हणजे नाही.
जा मग उडत तिकडे ऐकण्याच्या पलीकडे
आणजा एक गरू बघते मीठ लागलं, एकच गरू आणते की ह्या मी याला चमचो आणि दाखव टाकू नको खाताना, मी नाही म्हणून चांगलं खात नाही.
निस्क निस्क
<laughs>
काय करणार
काय काय काय
लुचकुटो म्हटलंय लुचकुटो.
लुचकुट तोंडात जसं असला
मग तू आता थांब, ह्या जर तकडे फिर माझा नाही,
लुच लुच लुचकुटा तोंड तुझा, तुझाच बोल, तुकाच बोलला ता.
माझा काय म्हणत पुणग्याचा म्हणत तर ठीक आहे,
गरम गरम म्हणून सांग
पुणग्याचा म्हटल्यान म्हणून सांग, म्हणजे पुणग्या ऐका नाही एका काही खाऊ करूया अगो एक काय घोटी शिजली काय फक्त बघूया. ह्या तुम्ही कधी येईल ह्या असताना थांबा पण नको डायरेक्ट. ह्या पाणी तुमका विचारी चाय करू काय?
हा असा असं प्रश्न करी.
ह्या का पाणी बघा किती या,
मग धीरच नाही.
पाणी जर नंतर टाकलेलं असं वाटतं तुम्ही.
पाणी टाकूच नसता बुटू.
हो मेंढाक नको आधी मेंढू इच्छा मी
नाही मगाशी नव्हता, मगाशी सुकी होती,
हो काय होई मेंढूक बेंडूक मेंढूक
मेंढू कच्ची खाऊची आखी घरात जाऊ
शिजली. अरे
पाणी सुटलं का दादा?
आणि ढाकान ठेवल्यावर पाणी सुटताला.
पाणी टाकलेलं वाट.
मग काढून ठेव.
<laughs> बरोबर आहे. तू पाणी घातलंस की?
एक आयडे काय काय कळायची नाही.
हम्म. हम्म.
मीठ लागला.
तू पाणी घा गो पाणी तू घातलं मगाशी नव्हता.
मी कशा घालू?
तुझा काय सांगू शकत नाही.
हो मी नाही, मी दाखवले मी या भाजी येतो नाही, उगाच काय ते सांगा नको.
हं.
मी माझी भाकरी खाऊची रवली तेवढी तुम्ही.
मी एका चांगलो जॉब दिले दोन महिने राखाचा,
दिवसाचा पेमेंट
सहा हजार रुपये देतोय.
बघ.
हो माका नाही परवडली.
<laughs>
आता ह्या जर हकडे आपल्या हकडे काही राखत राहूला कलमा बिलमा वर बीर थंयसून त्याका दांडकात पीठ करून मांडर घालायचं सगळं.
आमका सांगता राग का सांगता ना सांग.
माझ्या टाकून जा आणखी एक ग्लास पाणी घेऊन
हम्म.
तुझ्या वेळा नाचत राहा.
जा पटकन जा गाणी.
माझी आमटी फोडण्याक देऊची.
आणि वाईट जरा दोन मिनिटं खाली येशी.
नाही माझं गोय एकदम तुका.
हम्म.
तुझो गो घेऊन बसते का? मग पटला का फाजील तोंडाचा.
जा एका बाजूला तुका भाजी रोज तण वाटताला.
बरोबर आहे.
आ.
त्याला याची पाठ धर पांदी.
तुझी दरीत तर बघ म्हणून तुका सांगत होते ना पण हवे त्या कामाच्या टायमिंगला उकडे नाही.
चल मग येतो मी. छान वाटलं, छान रेसिपी केलात.
नाही रेसिपी आता आमटी फोडणे दे ना.
मग तुझी रेसिपी शूट करूया आपण?
नको माझी नको.
नको, तुझी रेसिपीची जास्त लोक वाट बघतो म्हणून विचारलं, नंतर बोलतील माझी करत नाही. करूया, ठीक आहे.
आमटी फोडणे देऊचीच फक्त.
बाकी तयारी पुणग्या करून गेलेला.
का वाटा बा काढलेला जरासा तर घालायचा
हम्म. तर मित्रांनो इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात नवीन अशाच आपल्या जाकडू माकडू गजालींसोबत आणि या माणसांसोबत.
तू जाकडू माकडू.
<laughs> तोपर्यंत बाय बाय. बाय बाय तरी कर आता, मॉक केलं.
हा बाय बाय.
हम्म.